यानंतर एक महत्त्वाची बातमी, रस्त्यावर कुत्र्यांना खाऊ घालण्यावरून न्यायालयानं याचिकाकर्त्यांना फटकारलंय. न्यायालयानं याचिकाकर्त्यांना कुत्र्यांना घरात खायला घालण्याचा घालण्याचा सल्ला दिला. भटक्या कुत्र्यांना रस्त्यांवरच खाऊ घालणारे श्वानप्रेमी आणि या कुत्र्यांच्या हल्ल्यांमुळे त्रासलेले पादचारी यांच्यातील वादासंदर्भात प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयानं श्वानप्रेमी याचिकाकर्त्याला फटकारलंय. भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासावर न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, नेमकं न्यायालयानं काय म्हटलंय?
बिलकुल, सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे की भटक्या कुत्र्यांना घरामध्येच अगोदर तर त्याला जेवण द्या, खाणं द्या, कारण बाहेर जर खाणं दिलं जात असेल पार्कमध्ये किंवा इतर गॅलरीमध्ये, त्याचबरोबर जिन्यामध्ये, तर तिथे लहान मुलं आणि वृद्ध हे फिरत असतात. मग अशा वेळी तिथे ते लहान मुलावर अटॅक करू शकतात, वृद्धावर अटॅक करू शकतात. आणि त्याचबरोबर जर बाहेर सार्वजनिक ठिकाणी जर खाणं दिलं तर मग त्या संदर्भामध्ये आणखीन स्वच्छतेचे सुद्धा अनेक मुद्दे जे आहेत ते उपस्थित होतात. त्यामुळे या कुत्र्यांना तुम्ही घरामध्येच खायला द्या की जेणेकरून बाहेर त्यांनाही डिस्टर्ब होणार, कुत्र्यांनाही डिस्टर्ब होणार नाही आणि त्याचबरोबर ते लहान मुलावर त्याचबरोबर वृद्धावर अटॅक करणार नाही. कारण या, या संदर्भातची ही याचिका आली होती, परंतु काही श्वानप्रेमीने यावर नाराजी व्यक्त केलेली आहे की आम्ही बाहेर जरी खायला दिलं, कारण कुत्रा हा सोशल आहे, त्यामुळं कुत्रा हा हिंस्र प्राणी नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि सोशल असल्यामुळे घरामध्ये कुत्र्याला प्रत्येक जण सांभाळतो, सोसायटीमध्ये सांभाळलं जातं, सोसायटीचं रक्षण सुद्धा कुत्रा करतो. मग अशा वेळी मग बाहेरच्या परिसरामध्ये त्याला जेवण देणं किंवा खाणं देणं काय वाईट आहे, काय गैर आहे, असा सुद्धा मुद्दा उपस्थित झाला. परंतु कोर्टाने स्पष्टपणे सांगितलंय कारण यामुळे हल्ले होऊ शकतात, अटॅक होऊ शकतात आणि म्हणूनच आपापल्या घरामध्येच या कुत्र्याला तुम्ही खायला द्या अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना ज्या आहेत त्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आहेत.
हम्म. नक्की ही याचिका कुणी आणि कोणत्या कारणासंदर्भात दाखल केली होती याबद्दल काय माहिती आहे? या सगळ्या संपूर्ण प्रकरणाविषयी अधिक काय माहिती आहे?
बिलकुल, एक घटना घडली होती की ज्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की कुत्रे जे ते लहान मुलावर आणि वृद्धावर अटॅक करत आहेत आणि त्याचं कारण जे आहे बाहेर कुत्र्यांना खाऊ घातलं जातं आणि त्यामुळेच त्यांचा आक्रमकपणा वाढलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये सुनावणी घेतली जात होती. काही एनजीओ सुद्धा यामध्ये सहभागी होता, काही प्राणी प्रेमी सुद्धा यामध्ये सहभागी होते. मात्र सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की सार्वजनिक ठिकाणी कुत्र्याला फिरवणं ठीक आहे, परंतु खाणं घालणं योग्य नाही आणि ते आपापल्या घरामध्येच खाऊ घाला.
हम्म. या व्यतिरिक्त म्हणजे याचिकाकर्त्यांव्यतिरिक्त प्रशासनासाठी काही वेगळ्या सूचना न्यायालयानं केलेल्या आहेत का यावेळी?
आता यापुढे प्रशासनाला सुद्धा हे ठरवावं लागणार आहे, कारण सार्वजनिक पार्क असतात तर तिथे कुत्र्यांना नागरिक असेल म्हणजे मॉर्निंग वॉक असेल किंवा इव्हिनिंग वॉक वॉक असेल, अनेक जण कुत्र्याला घेऊन फिरतात. मग ते पार्क असेल, रस्त्यावर असेल, सार्वजनिक ठिकाणी असेल. मग अशा वेळी सुद्धा आता खबरदारी घ्यावी लागणार आहे, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा याची खबरदारी घ्यावी लागणार आहे आणि इथून पुढे जे सुप्रीम कोर्टाचे नियम आहेत, आदेश आहेत, तर त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे.
हम्म, हम्म. नक्की, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.